राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केली आयर्विन नवीन पुलाची पाहणी. सांगली व सांगलीवाडीला जोडणारा जुना आयर्विन पुलाला पर्यायी नवीन पूल बांधण्याचे काम चालू आहे. ते काम अंतिम टप्प्यात आले असून त्याची पाहणी करण्यासाठी माजी प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माननीय आमदार जयंत पाटील साहेब यांनी पाहणी केली व त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, सांगलीतून डिग्रज, समडोळी, आष्टा व पुणे हायवेला जोडणारा दुसरा एक पर्यायी पूल आहे, परंतु जवळील लोकांना व बाजारपेठेतून जाणाऱ्या लोकांना तो पूल लांब पडत होता, म्हणून जुन्या पुलाला पर्यायी पूल बांधण्यात आले आहे. त्याचे अंतिम टप्प्यात काम पूर्ण होत आहे. हा पूल लवकरच जनतेच्या सेवेत समाविष्ट होईल. त्यामुळे आसपासचे नागरिक एक समाधानाची भावना निर्माण होत आहे. या पर्यायी पुलाला जास्त वर्षे लागली, परंतु हा पूल टप्प्यात आहे आणि तो लवकरच सुरू व्हावा यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत. यावेळी सांगली जिल्ह्याचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष श्री संजय बजाज, सचिन पाटील, माजी नगरसेवक हरिदास पाटील, माजी नगरसेविका अपर्णाताई कदम, सांगलीवाडीचे धडाडीचे कार्यकर्ते व नेते अभिजित कोळी, अमृता चोपडे व इतर कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. या पुलाचे काम थांबले होते. त्यावेळी मीडियामध्ये पहिल्यांदा कुंभशिल्प या न्यूजने आवाज उठवल्यानंतर एका महिन्यात पुन्हा काम चालू होते. त्यामुळे सांगलीवाडीतील व सांगलीतील नागरिकांनी कुंभशिल्प या न्यूजचे जोरदार स्वागत केले.
सध्याचे कंत्राटदार आणि सब कंट्रॅक्टर यांच्या मानसिक अवस्थेचं हर्षल पाटलाची घटना ही दर्शन देते. महाराष्ट्रात जवळपास 5 लाख कॉन्ट्रॅक्टर्सची बिलं 89,000 कोटी रुपये या सरकारने थकवली आहेत असे प्राथमिक अंदाजे आहेत. आणि पाणी पुरवठ्याची बिलं थकली आहेत, रस्त्याची थकलेली आहेत. कोणत्या डिपार्टमेंटमध्ये पैसे आहेत आणि कुठं मिळालेले आहेत असं कुठेही भाग झाला नाही. लोकांचे कॉन्ट्रॅक्टवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे पगार हे सरकार वेळेवर देत नाही. हे जे वेळेवर द्यायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी कोलमडून गेलेल्या आहेत. आज महाराष्ट्रातले सगळे कॉन्ट्रॅक्टर घाबरत घाबरत आपापल्या जिल्ह्यात थोडीशी आंदोलनं करतायत. त्यांना वाटतंय की आपण आंदोलन केलं तर आपले पैसेच पुढे मिळणार नाहीत, त्यामुळे ती दहशत ही बिचाऱ्यांच्यावर आहे. पण हर्षल पाटील हा बिचारा नाहक त्याची आत्महत्या, त्याचा बळी गेला आणि त्यातनं हा प्रश्न पुढे आला. पण यापूर्वी सभागृहामध्ये देखील मी याची हे सांगितलेलं सरकारला की थोडी थोडी का होईना पण बिलं द्यायला सुरुवात करा, नाहीतर कॉन्ट्रॅक्टरची आत्महत्या होण्याचा संभव आहे. आणि दुर्दैवाने ती माझ्याच तालुक्यातल्या एका तरुण युवकाने केली. आज महाराष्ट्रात अन्य ठिकाणी असं होणार नाही याच्यासाठी सरकारने तातडीनं काहीतरी कारवाई केली पाहिजे. सरकारला फारसं काही देणं घेणं आहे असं नाही, कारण त्यांचे प्रमुख इव्हेंट झालेले आहेत. उद्घाटनाचे, नारळ फोडण्याचे जे कार्यक्रम असतात लोकांना प्रभावित करण्यासाठी, हे झालेलं आहे. आणि आता कॉन्ट्रॅक्टर अडचणीत आलेले आहेत. सरकार खरंच या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याकडे बघत बसले, आता कॉन्ट्रॅक्टरच्या आत्महत्याकडे देखील बघत बसण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. या सरकारच्या तिजोरीत अडचण आहे असं आज दिसतं.
स्थानिक स्वराज्य संस्था आता.